नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इंडियन बँक यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत, तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. So engagement of apprenticeship under Apprenticeship Act 1961 financial year 2024-25साठीची recruitment Indian बँकमध्ये इथे निघालेली आहे. टेंटेटिव्ह वॅकन्सी आहेत 1500 आणि ओपनिंग अँड क्लोजिंग डेट जी आहे तर 10 जुलैला फॉर्म फिलिंग ओपन होणार आहे आणि 31 जुलै ही लास्ट डेट आहे फॉर्म फिल करण्याची. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितल्यात तर महाराष्ट्रामध्ये टोटल 68 जागा आहेत. त्यांचं कास्ट वाईज डिस्ट्रीब्युशन इथे देण्यात आलेलं आहे. सो इंडियन बँकेच्या महाराष्ट्रामध्ये 68 वॅकन्सी या आहेत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण बघूयात तर एज आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे, एज मिनिमम 20 ते 28 वर्षापर्यंतचे कॅन्डिडेट्स या पोझिशनसाठी अप्लाय करू शकतात. एज्युकेशन क्वालिफिकेशन हे graduate degree in any discipline from a recognized university or any equivalent qualification recognized such as by central government. So degree लेवलचं एज्युकेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि 20 ते 28 तुमचं एज असणं गरजेचं आहे. त्यात SC ST कॅन्डिडेटसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन, OBC non creamy layer 3 वर्ष, PWD कॅन्डिडेटसाठी 10 वर्ष एजमध्ये रिलॅक्सेशन इथे देण्यात आलेलं आहे. सो त्या संदर्भातल्या डिटेल्स तुम्ही इथे रीड करू शकतात. महत्त्वाचे पॉईंट्स आपण फक्त बघणार आहात. ज्या रिझर्वेशनमधून तुम्ही फॉर्म भरणार आहात त्याच्याशी रिलेटेड संपूर्ण पॉईंट्स रीड करणं या ॲडमधून गरजेचं आहे. इकॉनॉमिकल विकर सेक्शन याचेही नॉर्म्स त्यांनी दिलेले आहेत, त्यात आपण बसत असाल तर तुम्ही अप्लाय करू शकतात. So selection process and other conditions आपण लक्षात घेऊयात. तर registration, candidates need to register himself herself on the apprenticeship portal. So nats.education.gov.in या पोर्टलला तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर candidates will be given option to choose any three preferred district of the applied states at the time of a registration. So 3 जिल्हे तुमच्या डिस्ट्रिक्टमधले तुम्हाला प्रिफरन्स इथे द्यावा लागणार आहे फॉर्म फिल करताना. Candidate should not have undergoes apprenticeship in any other organization. दुसऱ्या कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये तुमची अप्रेंटिसशिप झालेली नसावी.
Candidates who have already undergo apprenticeship training or have a job experience for a period of 1 year or more after completion of education qualification shall not be eligible. So ज्या कॅन्डिडेट्सकडे वर्क एक्सपिरियन्स आहे किंवा अप्रेंटिसशिप त्यांनी केलेली आहे, ते या पदासाठी इलिजिबल नसणार आहेत. The apprentice shall have no rights to claim employment in bank after completion of a training. Training झाल्यानंतर बँकेमध्ये तुम्हाला घेतलंच पाहिजे असं कंपल्शन नसणार आहे. Selection process: selection for engagement of candidates who applied for apprenticeship in the bank after paying requisite online fees shall have undergo the selection process. तर ऑनलाईन रिटन टेस्ट तुमची इथे कंडक्ट केली जाईल. Reasoning aptitude and computer knowledge, general English, quantitative aptitude, general financial awareness. So प्रत्येकी 25 क्वेश्चन, 25 मार्क्स या प्रोसेससाठी असेल. टोटल 100 क्वेश्चन, 100 मार्क्स आणि 60 मिनिटाचं ड्युरेशन तुम्हाला या प्रोसेससाठी इथे दिलं जाणार आहे. लोकल लँग्वेज प्रिफरन्स तुमचा त्या एक्झाममध्ये असेल. So period of a training engagement 12 महिन्याची असणार आहे. स्टायपेंड जी असेल, तर मेट्रो आणि अर्बन सिटीमध्ये 15,000 प्रति महिना तुम्हाला इथे स्टायपन दिले जाईल. रुरल आणि सेमी अर्बन ब्रांचेसमध्ये 12,000 प्रति महिना तुम्हाला अप्रेंटिसशिपची फी इथे दिली जाणार आहे. Hours of training and overtime and holidays. तर apprentice shall be entitled to such holidays as are observed in the bank. बँकमध्ये जे हॉलिडेज असतील, ते तुम्हाला पण इथे ॲप्लिकेबल असेल. The apprentice shall be imparted on job training. Apprentice shall be entitled to one casual leave on completion of a one month of apprenticeship. No other type of a leave is applicable for the apprenticeship. So एका महिन्यामध्ये एक सुट्टी तुम्हाला अलाव असणार आहे. Apprentice can be avail only four casual leaves at a time. तर चार casual leave at a time तुम्ही घेऊ शकतात. The daily hour of a training will be as applicable to the clerical staff of the bank. So clerical स्टाफचा जो टायमिंग आहे, त्यानुसार तुमचे अप्रेंटिसशिप असेल. No apprentice shall be allow for overtime. So अप्रेंटिसला ओव्हरटाईमचं allow नाही आहे. Conduct and discipline, physical medical fitness तुमची चेक केली जाणार आहे आफ्टर सिलेक्शन. कॉन्ट्रॅक्ट विथ अप्रेंटिससोबत केला जाईल.
सो फीज यासाठी जी घेतली जाणार आहे, तर जनरल, OBC, EWS कॅन्डिडेटसाठी 500 रुपये आणि SC, ST, PBD कॅन्डिडेटसाठी नील, कुठल्याही प्रकारची फीज इथे घेतली जाणार नाही आहे. तर 500 रुपये तुम्हाला या अप्रेंटिसशिपच्या फॉर्मसाठी लागणार आहेत. सो जे कॅन्डिडेट्स यासाठी अप्लाय करू इच्छितात त्यांनी या संधीचा फायदा घ्यावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.